गावले आधी घालवल्यानी मग कसले आमका थायना दिसले फडफडतात ते. ऐते बघा, ऐते बघा, धरा धरा धरा. काय हो शे घालवलास.
प्लेटासारख्या दाखव त्यांका.
दाखवा. हा बघा काळूंदर बघा कसला.
दाखव दाखव काय हा बघ. बंडाचे येतले आता वरून कोणी बघते राखते व्हायचं
रापत रावलं तर पाणी येईल. वडाने वडाने येतातच घे.
असं काढते बनवून. मग यो बघ, यो बघ. आता वरून
कोकरे रे.
ते कोकरी असतो ते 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 काय करते बंडे शेवटी घेऊन लवकर
एकच सांगलं आणि फसवलंय रे यांका, फसवलं.
हे बघा
मारणार ना.
फसवलंय रे, फसवलं.
फसवल्यानी याक सांगा. हा मासो मोठी दाखव ही बघा. होय ना उमे?
ती मोठी सगळ्या अजून असत तेवढे आता पहिल्यासारखे गावात.
पहिले मोप गावत, आता हे बघा साधारण सगळं मिळून 50 एक नग काढलो होय ना.
माका वाटतं त्यांचे धरलेस ते अजून 50 एक असतले. 100.
भाऊजी अजून काढतो ते बघ. काय करतोय?
कालवा एक घ्यावा. ह्याच्यात माका वाटतं सपाटाच आहे.
याकच असता पण एवढ्या दगडा
नाही हो घ्यावा, ह्याच्यात असतं ते. ह्याच्यात होय मोठं नग असतो तो.
दगडच ना ते.
कालवा कालवा भुतू असतो.
फोडून बघ ते का हा का. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी, तर आत्ता दुपारचे 2:30 1:30 2 वाजत इलेत आणि आत्ता आम्ही हाडबांदरात जात आहोत शेळवा काढूक. शेळवा म्हणजे तोडाई मोठे असतात ते. मागच्या वेळेचा व्हिडिओ बघितला असाल तर तुमका माहीत पडतील. तर ते काढूक चालला मी, ओमो आणि भाऊजी पण. बघा ओमो इलो खिशात ठेव. ओमो इलोला तयारी बियारी करू. खोरा काय
मी जत्रेतला कुणकेश्वर.
आईच्या गावात ह्या मग ह्या घे माझा.
ते भावोजी कॅन्टीन वरच म्हणून सांगता फोन केलाय कॅन्टीन हो.
चल खय तकडे गेले. चल कधी फोन केलं?
मागा आता फोन केला त्यांनी जाताना. मी आपलं बाहेर पडले आणि त्यांनी फोन केले.
तर आता आम्ही डायरेक्ट हाडबंदरात तकडे जे पकडतात थंयच भेटणार आहोत.
पाईप येथून घेणार बूट बोलसे घालून नेऊची लागते.
<laughs> ते वापसाचे घालून येत असते, माका माहीत नाही की. <laughs> तर हे बघा अशा प्रकारे येऊन पोचला होता आणि आता सुरुवात करणार. जागा बघा ती खंय ती चांगली, नाही तर ते अख्खी नदी भर फिरता असा होईल.
त्याच्या
आणि सुकती पण लागलेली आहे बघा, सुकला.
थंय गेल्ले नाही ते कोणार जाऊया आपण तो.
ते जाऊया, तकडे जाऊया.
ते आपण सुरुवात केली ती मागे.
हे बघा पूर्ण पाणी सुकला तसा. ज्यावेळी भरती लागाक मिळता त्यावेळीच मिळतं. गेल्या वर्षी हेच टाकला ना सगळा खाना.
एकदा विनोद गेलो.
तू होता तेव्हा?
हो होतोय.
तू
माराही काढीत होता होतो.
आणि कोण होता?
आणि होतो कोणतरी बबलू आजानी होते.
छे, तेव्हा नाही इलो, आमच्या बरोबर इल्लो मी, विनू आणि पुणग्या तिघाच जण इल्लो.
होते. मी इलेले त्यावर इल्लोय मी.
तू खंय इल्लो? नाही.
होय, मी आणि विनोद माराही काढी होता काटा. हे होय होय तुम्ही चला. कायच नाही साध्य झाला. आधीच सांगतो, हे सगळे दगड दिसतो पुंजाच्याने घेऊन जायचं.
काय करा.
आणि कोयता घेऊन फोडूक बसा. कोण मी बसा निशान करणार मस्त. कधी बा
चल एक गावली, एक गावली, चल एक गावली. तर ही बघा पहिल्या स्टार्टिंग का एक मिळालेली आहे मस्तपैकी.
जागा बघ काय सुन काढले.
एकेरच बघता की का <laughs>
असतोच बघ.
गावली.
माल.
हा, सुरुवात तर केली आहे. तीन गावली.
गाराणा घालू. अरे का आता ते चांगला दिसता. <laughs>
नाही गावली.
चालू तीन पावले जुगाटन केला पाहिजे. पावतले एका जाग्यावर राहा तुझे.
हे बघा मी 2-3 काढले आधी. मोमो आता किती काढता बघूया. भाऊजी पण खणतात ते बघा. गावतात रे.
अरे मी म्हणतोय ना थकलोय मी, कोकी गयची माझ्या खुश झाले.
<laughs> खुश झालं.
मग ह्या बघ कसली माझ्या मोठं दिसा माहिती का.
हम्म.
कंबर संध्याकाळी चेपूक झाली. हे बघा असे खोरा घ्यायचा, बरोबर चिळकांडी मारताले.
या जत्रेक भेटता असला घेवा आणि हय यावा.
तर मंडळी हे बघा होमो कत्ता भाऊजी करतात. हे कोणाचे रे पोकेत की?
भावजींचे.
हे बघा एका तोडही म्हणतात. होमो काय खणता पण काय मिळत नाही वाटतं. इल्यापासून रडगार ना लागला, पोके मिळतात पोके मिळतात.
मग मस्त नाही कसले दाखवतो.
खोल खन्ना.
खोल कोण काय
हे बघा हे असा कधी नाही कधी एकादशी अमावास्या घेऊचा लागता.
स्कॅम करतो ते.
गावली कांदळवन सफारी करूक मस्त आहे बघा.
आम्ही ह्या दाखवू दिला.
तर असं आमका केव्हा नाही केव्हा येऊचा लागता मच्छीसाठी. कालवा म्हणा मुळे म्हणा, कधी नाही कधी आमची फेरी असता, पण सगळेच व्हिडिओ नसतात होय ना.
धरले नाही हा वाटतं.
इकडे मासे पकडतात बघूया तरी. गावले आधी
अरे घालवलं घालवलं डावरी फाट काला ते मांजरा बघला ना घालवलं
घालवल्यानी मग कसले
येता ना. अरे काय जाऊ तू मस्त गुंजले होते गेले घालून.
आमका थायना दिसले फडफडतात ते. ऐते बघा ऐते बघा, धरा धरा धरा. काय हो शे घालवलास
घालवलं अरे काय सांगतो मी ना असं मासे होय तो.
मासे काय पाक टाकला.
हे का काळिंद्रात बघ, काळिंद्रा बघ असले ती बघ बघ दाखव युट्यूबला दाखव. ही बघ ही बघ कोणी बिडी मारा काय असं हे बघ तेव्हा असे येतात जिवंत मासे येतात असले.
हे बघा असं माराचा लागता मरमर कोंडी बिंडीत बुडान बिडान. हे बघा
दोन
दोन गावली, दोन चार सोडला
दोन चार सोडला हो करतो काय त्याका काटकाला येते पहिल्याची लावा या.
पहिलेच ला.
होय मग आधी आधी एक पाऊस पडला सावतो मामाच्या घराच्या बाजूची.
हे मुनग्यातले आहेत हा, माझ्या मामाच्या गावातले आहेत, साऊथवाडीतले. साऊथवाडीतले लोक बघणारी.
पापलेटा सारख्या दाखव त्यांका.
दाखवा. हा बघा काळूंदर बघा कसला.
दाखव दाखव काय हा बघ बंडाचे येतले
कॅमेरा वरसून येऊन आपटला रे, वरसून येऊन आपट.
हा
गावला
आंबोशी आहे का होती बघ.
लाकडान माती खाल्या.
शे
थांब थांब
जो केंड इलो हा. फुगतलो बघ कसो.
गुंजले सपाटे गेले पण.
तो फुगतलो बघ आता तरी म्हणजे.
का बघा गेला टाकले.
वडे जिरान जाते त्याचा
तांबोशी ती.
तिथं आंबोशी
आता काळोख पडा असं.
असा धयच हय कोंड हा.
पाणी लागू.
लेवल केलं नाही
हे आता भरती लागतली की
होय होय.
आमका चार नाही भेटलीत अजून, ही थोडंही चार पण नाही मिळाली.
असेच नाही मासे भेटत बुडाचा.
ह्या बघा, असं मरमर मराचा लागता, बुडाचा लागता, पाणी बिनी खाऊचा लागता व्हायचं. <laughs>
पाणी घालायचं काय गावात
हम्म.
तर कमी पाणी आहे त्यापेक्षा.
तू लयच बुडा दाखवता.
अरे अरे अरे,
काळिंदर तिला मोठा येला बरा.
हिला
मेहनतीच्या मनान नाही बुडला, बुडलं त्याच्या मनान काय नाही.
मेहनतीच्या मनान बुडलाच त्या मनान काय ना.
एक तेच तू तिला बरं.
तुमच्याकडचे वाटतं काढीत नाही वाटतं थोडे बिडे.
नाही तर आधी
अरे तोडे लावू कापू काढून ते संध्याकाळी बांब लावू कमरे.
या करायचा.
ऐकलं बघू,
हे आपले दोन मासे चार मासे गावलेले बरे.
हयता बघा गेला.
ती बारकी जातील तशी. ह्या वेळा आता काहीतरी
ते हातानं धरू बघत छे.
एका माशासाठी 5 जण मरतो बुडांवर.
नाही झाला.
पण 5 जणांत एकच मासो मिळत एवढ्या ह्याच्यात.
एका पार्टी करूची लागतात तर पोट वाटत.
संध्याकाळी काय मग जेवण करता?
हा?
जेवण करता?
काय
मासे नेत असते.
नाही.
माका वाटलं पार्टी बिर्टी काय करतास.
पार्टी नाही रे बाबा, वाटून घ्यायची ताबडतोब.
आम्ही नाही, आम्ही आता संध्याकाळी गेला की वाटाप बिटाप काढणार आणि कालान करणार मोठा, होय ना?
हैता काय रे तो हैता बघा भिरा.
खया
हैतर काय भाव वाढतात.
देव काय देव काय तो देऊ खाली गेले देऊ देऊ गुंदी.
ते भाव वाढतात ते.
ते बघा, ते बघा तकडे खाली.
पण ते उतरा किती
का बघा, का बघा गेला.
थांब थांब थांब. थांबायचं, गावलं तू काढते.
गावला.
पाण्यात धरतो.
पाणी येतच धरत. तोपर्यंत भाऊजीने आमच्या पिशी भरल्यानी.
हा ना, भरून दे, माका कंटाळच येतो तो.
थांबा थांब थांब आणि का
या बरं वाटतं बघू.
आता वरून कोणी बघते राबते व्हायचं.
रापत रावलं तर पाणी येईल. वडाने वडाने येतातच घे.
काढते पण.
मग ह्यो बघ, ह्यो बघ. सांगू तू.
कोकरे रे.
ती कोकरी असतो ते ते काय ते बटे शेडी घेऊन लवकर.
एकच सांगितलं आणि फसवलंय रे यांका, फसवलं.
हे बघा
फसवलंय रे, फसवलंय.
फसवल्यानी याक सांगा. हा मासो
काय नाही गावतले, बारीक मासे आहेत ते वाटतात
कोकरे दोन होत.
काय
ते पाणी ते.
कोकरे
काळुंद्रच काढतो ते, काळुंद्रच सगळी
ते बघ.
तो बरं आमचं अण्णा बघल्यानंतर म्हणतलो
तुमची बघतात.
आमचं तुझे आमचे टीव्ही लावून बघतले तुझे व्हिडिओ मुंबईत.
बघतो आम्ही. नाही पुणग्याचा हा तुमचोच का पुणग्या कायचा?
कोण कोण? होय आमचाच ता.
हा
आमचाच.
तुमका मजा वाटता.
पहिल्यापासून शाळेत मुंबईत होतो आम्ही, आता येईल 4-5 वर्ष झाली.
तू वळ बघ.
बघूया किती एका वडत नाही त्या मनान मासो हा.
काय लाकडा मोठी येत तू.
माका वाटलं एका वडत नाही की मासो गावता की.
या
एक कसला
होय
बघ, या हा काहीतरी भूता तांबूस.
काळिंदारा म्हणजे माशी होते का लाकूड मोठा आणले पेतून हा बघ केवढं.
होय होय बाबा, अकडे कोणी पाय घालून बघला?
होय होय ते माशी होते.
ना बाबू खालसून लाला बंब लाव.
हा काहीतरी हा काहीतरी म्हणजे माशी होत, माशी होत काहीतरी म्हणजे माशी होती.
हा मासे
हा केवढा आणलाय तर बघ, ह्यो केवढं मासं आणलंय तर बघ काढून किती नाही किती ना.
कोकरी कोरी
काय रे कोकरी आहे एक दोनच.
शिवा मासो बसाक नाही गावला
या काटवान बिटवान गावला की वैताग ना.
तर ह्याच्यातच मासो असताना बुडाचा लागता.
दर्या असा असा ह्या ह्या असा ह्या घे. हा कडीचा आहे.
हा बघा एक.
दोन गावले.
तीन
हो बघ, या काढून ठेव.
तिने ते पाण्यात धरले नी मगाशी.
तुमच्याकडे असले मासे नाही वरती?
काळुंद्रा धरतात तर.
धरतात मग रात्रीचे आमच्याकडे. आताशे रात्रीच.
आम्ही रात्रीचे
मोठे असतात एवढे ना.
हम्म.
काळोख पडलो का भीती वाटता.
ख होय पेपरा जळवता.
काळ पडलं का घेता.
<laughs> चला
चल.
तर चला मंडळी, अशा प्रकारे हे बघा कडे पाग वगैरे टाकून मासे पकडतात, पण ते पाग असं खालनात टाकतात, असं भिरकावीत नाही. तर चला आम्ही खानाची रावलाव तशीच 14-15 मिनटं आमची ह्याच्यातच गेली आहेत.
आमचं गावले पाच पाच.
चला आम्ही आधी खानाक सुरुवात करूया. भारी धरले नी पहिले माप धरले <laughs> कसे
यांच्यावर यांका फोन करू, नंबर घेऊ काय होता, घेऊ काय 4 महिने फिरायचा.
<laughs> गावत.
गावले बरोबर.
जागा एकदा चांगली मिळाली ना मग बरोबर गावतात.
बराचसाच चपले मी माका वाटतं हजारभर रुपयाचा काम केलं.
बरे पकडलाय नी काळून राहते.
कोकरे बिकरे कोकरे बघ भाऊ.
गावले
चांगलं तांबूस
गावले तरी
बघा वाटतंय.
हो बघ वाटतो हे मगाचेच होय ना.
7-8 गावल्या आमका 5 होत, माका 10 होत. हे बघ, हे माझे एवढे
कोण मेले मग
चल आता आपण बघू गेला मग.
लावून लावून खाऊ काय आता मासूला,
आणि कंटाळा हो.
का आला
लावून लावून खाऊ काय मासूल रे.
झाले गावले चललास.
लेट झालं रे आम्ही, पाणी येऊ लागलं.
पाणी येऊक लागला. हा पाणी येऊक लागल्यावर मिळतात, पण आमका काही मिळत नाहीत अजून. मेलो खणान खणान डुकरांनी कसा खणतात.
पण या 4-5 गावले तरी लावून लावून खाऊची लागतले.
ह्या फार एका चव लागता. मासो आम्ही खाऊन कंटाळलो.
चव तर असंच रे, पण एकदम म्हणजे जेवढा शेळावर तेवढा भारी अजून,
ह्या काय ह्यात जर यांका खळा खानाक सांगणार तर खणणार ना ट्रॅक्टरान नांगरती.
शेळावर तेवढा अजून भारी.
ए ट्रॅक्टरच आणूया आपण पुढच्या वेळेस.
ट्रॅक्टरच आणू खंय येऊ तू.
नांगर बिंगर लावूया, एका निवडूक रवायचा मागना <laughs> आणि लगेच गुटो मारायचो परत जाऊ.
ट्रॅक्टरच घेऊन येऊया, घेऊन येऊया.
आणि
काय ना
मिळाले 4-5 7-8 हजार गेले. आताही मिळते वरच्या वाळीत, वरच्या वाळीत आता खोल पाणी आहे तकडे.
तकड्याच्या वाळी एक ते
हय पहिले तिचा भाऊ तो काय दिसायला तसा आवाज आहे.
तरी बरे गावले.
होय बरं.
आमचे खरे प्लेअर तिकडे रवले रे माझे. ते तर काम बरं कर.
कोण बापूस मंगवाचा खर्च तर पिशी भरले नसते एवढे.
पाय सुजलो, पाय सुजलो, पाय सुजलो. हे बघ आता आता चिंगूळ म्हणतात बघ, टायगर चिंगूळ. मग हे बघ बघ दाखवतोय. हयान हयान हे बघा, ह्या मोठा होता ह्या बघ.
टायगर चिंगूळ थोडेसे हातात धर बघूया.
थोडं काही गेली
केवढी मोठी काढलं, मोठी खायची ती काढ. मेल्याची पिशी पण नाही भरली आहे.
ओके नाही ती.
बघूया
बघ
सरळ का
तोडय तोडल्या ना आमका पण.
चला मी पण खणतो, नाही तर व्हिडिओ करीत राहिले तर माका चार गावाचे नाही. दाखव किती काढलं.
ह्या गाडी
10-20 काढल्यानच फक्त.
10-20 काढलेले होते.
मोठी दाखव ही बघा. होय ना उम्या?
ती मोठी सगळ्या अजून असतील तेवढे आता पहिल्यासारखे गावात
पहिले मोप गावात. आता हे बघा साधारण सगळं मिळून 50 एक नग काढलो होय ना.
टाकले. माका वाटतं त्यांचे धरलेच ते अजून 50 एक असतले. 100.
भाऊजी अजून काढतो ते बघ, ते थांबणार नाही तुका एवढ्या.
शे मरू मराने पाठी तेल उद्या फवारणी असली तर मी लय मग माका होतात नको मग आधीच.
गावले सारा पुरते. तर मंडळी ही बघा भरती लागाक लागली, त्यामुळे आता जाऊक तकडे मिळायचं नाही म्हणून येळार घराक चाललाच्या मार्ग. पहिल्यासारखे नाही आता हे गावात, आपल्या नदीक तरी बरे गावत, पकडे नाही. काय करतोय
कालवा ह्यो एक घ्यावा. ह्याच्यात माका वाटतं सपाटच आहे.
याकच असता पण एवढ्या दगडा
हो घ्यावा ह्याच्यात असतो तो. ह्याच्यात होय मोठो नग असतो तो.
दगडच ना ते.
कालवा कालवा भुतूर असतो.
फोडून बघ ते का हा का हा
चला
मार उलटा.
अरे या ये हे कालवा.
कालवा बघ कालवा, पण एवढ्या दगडात एवढूसा असणार नको बघ. चल चल आता मोप केलं.
चला पाणी बघ लागला.
धोंडेभर भुतूर एवढी तरी आणली मनाक होती. <laughs>
मरती आणि गाडी घाल.
तर चला मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया, आपल्या पुढच्या व्हिडिओत भेटूया. ओम्याक काय मिळालो नाही, नाराज झाला तो. तो म्हणत होतो आमच्या नदीत गेला असता तर मिळाली तरी असती असा म्हणता. थंय गेल्यावर ताच करणार होतो, आळसपणा करणार होतो.
काय?
हां चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.